विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. महीला व बालविकासचा जो पेपर झाला 12 तारखेचा SHIFT 1चा पेपर कसा होता त्याबद्दल थोडक्यात माहिती मी सांगणार आहे. आता ह्याचा उपयोग तुम्ही समाज कल्याणला करा आणि आदिवासीचा पण IBPS घेणार आहे, परंतु TSSचा विचार करता अंगणवाडी मुख्य सेविका आणि समाज कल्याण ह्या दोघाला मात्र ही स्ट्रॅटेजी वापरा किंवा ॲटलिस्ट कशा प्रकारचे प्रश्न येतात आणि स्वतःवर कसा विश्वास ठेवा ह्या गोष्टी तुम्हाला समजून जातील. मराठीचं पेपरची सुरुवात करू. मराठीवर जे प्रश्न होते मोस्टली हे समास, त्याच्यातलं समासाचं उदाहरण होतं पंचवटी, विभक्तीवर होते पण प्रश्न सोपे होते. सलाते सलानाते यावर देखील होता, संबोधनवर प्रश्न होता. मी जास्त वेळ घेणार नाही तुमचा, 2 ते 3 मिनिटांमध्ये हे सर्व उरकून टाकू. त्यानंतर म्हणजे समास आणि विभक्ती असे मिळून 5 ते 7 प्रश्न होते असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. सांगितलं संबोधनावर होता, सलाते सलानातेवर होतं, विरामचिन्हावर 2 प्रश्न होते, समानार्थीवर 2 प्रश्न होते, विरुद्धार्थीवर 2 होते, वाक्यप्रकार, विधानार्थी वाक्य ओळखा, संयुक्त वाक्य ओळखा असे म्हणजे शब्दसंग्रहावर प्रश्न आहेतच, तुम्ही ते शब्दसंग्रह थोडं वाचून जा तुम्ही. अशा प्रकारे मराठीचा होता. आता 25 प्रश्न असतील, जेवढे त्यांना आठवले तेवढे त्यांनी पाठवलेले आहेत. आता या बेसवर तुम्ही काय करावं हे लक्षात घ्या. उतारा होता, उतारावर एकूण 6 प्रश्न होते, म्हणजे 19 पैकी आपलं सॉरी 25 पैकी तर 6 प्रश्न ह्याच्यावर गेले. पॅराजंबलवर 3 होते. स्पेलिंग म्हणजे वाक्य दिलं होतं त्यात मग स्पेलिंग एरर किंवा शब्द अशा प्रकारचे प्रश्न होते. त्यानंतर टेन्समध्ये ओळखा, म्हणजे वाक्य दिलेलं आहे समजा त्या वाक्यामध्ये एखादी शब्द म्हणजे वर्ब चुकीचं दिलेला आहे आणि त्याला त्या वाक्यामध्ये कन्वर्ट करा अशा प्रकारचं सेंटेन्स होता. किंवा आणि काही सेंटेन्स असे होते की त्याचं काळ ओळखा, फ्युचर टेन्सवर त्यामध्ये प्रश्न होता. अँटोनिम सिनॉनिम प्रश्न होते. जे नेहमी नियमितपणे इंग्रजी वाचतात त्यांच्यासाठी हे प्रश्न सोडवता येतील अशा प्रकारचा त्यांचा अर्थ होता. ॲडम्स अँड फ्रेजेसवर नेहमीप्रमाणे प्रश्न आहे, परंतु ॲडम्स अँड फ्रेजेस यावेळेस कसे होते की वाक्य दिलेलं आहे आणि त्या वाक्याचा अर्थावरून ॲडम अँड फ्रेज जे दिलेलं आहे त्यावर होता आणि आउट ऑफ the box असे काही हे प्रश्न वोकॅबलरी नव्हता असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यानंतर GK चालू घडामोडीवर सगळ्यात भर होता. 2024चे 6 प्रश्न होते, म्हणजे तुम्हाला 2024चं पूर्णपणे वाचून जायचे आहे. आता तुम्हाला 2024च्या चालू घडामोडी पाहिजे असतील तर TURNING POINTS app download करा, त्यात फ्री स्टडी मटेरियल आहे, त्यामध्ये 2024चे डे टू डे PDF आहेत आणि एकूण 10 रुपयेमध्ये तिथं 2024 म्हणजे मंथ वाईज टेस्ट पण आहे, ते एकदम सोडवलं तरी तुमचं कव्हर होऊन जाईल. म्हणजे समाज कल्याणसाठी तुम्ही काय करायचे आहे, जानेवारी 2024पासून ते कधीपर्यंत तुम्हाला फेब्रुवारी आपला तुमचा पेपर पुढच्या महिन्यात तर फेब्रुवारी 2025पर्यंत करून जा, ॲटलिस्ट 15 फेब्रुवारीपर्यंत. ओके, लक्षात राहू द्या. अंगणवाडीसाठी देखील तुम्हाला अशाच पद्धतीनं करावं लागेल, ॲटलिस्ट जानेवारी एंडपर्यंत तुम्हाला जानेवारी 2025पर्यंत तुम्हाला अभ्यास करावा लागेल. म्हणजे 1.5 वर्षाचं करा. जर 2023 आणि 2022 आले तर सोडून द्या. मुख्यमंत्री सडक योजनेवर प्रश्न होता, अर्थशास्त्र आणि अर्थविधेयकवर प्रश्न होता. त्यानंतर इतिहासावर 3 प्रश्न होते, त्यात मग इतिहासमध्ये समाजसुधारक पण आले, 1857चा उठावर त्यावर बद्दल होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता अंगणवाडी आणि समाजसेवा परीक्षा होणार आहे, तर त्या अनुषंगानं समाज कल्याणच्या ज्या टेस्ट आहेत ना, एकूण ग्रुप वाईज 10 टेस्ट ग्रुप वाईज ते TURNING POINTS ॲपवर आहेत, एकूण 10 टेस्ट. आणि अंगणवाडीबद्दल तुम्हाला सांगतो, अंगणवाडी मुख्य सेविका हा मेंटरशिप प्रोग्राम आहे. 99 रुपयाच्या ऐवजी केवळ 49 रुपयामध्ये तो, त्याच्यामध्ये तुम्हाला 10 फुल टेस्ट मिळणार आहेत. 5 म्हटलं होतं, परंतु 10 ग्रुप वाईज टेस्ट तुम्हाला मिळणार आहेत अंगणवाडीच्या याच्यामध्ये. आणि घटकनिहाय भरपूर टेस्ट आहेत, या पुस्तकाच्या व्यतिरिक्त इतर काही नोट्स आहेत, भरपूर आहेत, तर तुम्ही ते पण जॉईन करा. येणाऱ्या काळामध्ये मला अजून इम्प्रूव्हमेंट करता येईल. याच कोर्समध्ये मी इंग्लिश, त्यानंतर आणखी काही शब्द ॲड करणार आहे, तर बघू कसं होतं. परंतु तुम्ही हे दोन्ही कोर्स टेस्ट आहेत ना, ते जॉईन करण्याचा प्रयत्न करा. काही जरी शंका असेल तर 8999561313 हा माझा संपर्क क्रमांक आहे, त्यावर तुम्ही संपर्क व्हॉट्सअप करू शकता. आता त्यानंतर इतिहास झाला, समाजशास्त्रावर प्रश्न, आपलं सॉरी समाजशास्त्र म्हणण्याऐवजी समाजसेवक त्यांच्यावर प्रश्न होता. विधानसभा म्हणजे पॉलिटीवर प्रश्न होते. नदी प्रणाली गोदावरी, नदी प्रणाली भूगोलचे बी काही प्रश्न होते, त्यात गोदावरी त्यांना गोदावरीवर होतं की कोणत्या ह्याच्यामध्ये जास्त आहे. विज्ञानावर प्रश्न नव्हता. रिजनिंग गणित नाही, फक्त मॅथ आणि संख्या मालिका आणि अक्षर मालिकावर खूप प्रश्न आहेत यांच्या ह्याच्यामध्ये. संख्या ॲक्च्युली तुम्ही सगळ्याच गोष्टीचा अभ्यास करून जायला पाहिजे, परंतु कसा प्रश्न त्यांनी कितीवर टाकलेला आहे ह्यावर डिपेंड आहे. कोडिंग डिकोडिंग पण होतं, सेम वाक्य शोधणे आणि पेपर हा सोपा होता असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ज्याचा अभ्यास आहे त्याला आउट ऑफ मार्क पडायला काही अडचण नाही. आगामी अंगणवाडी आणि समाज कल्याण याच्यासाठी तुम्ही काय तयारी करावं, कसा अभ्यास करावं, हे करावं. अभ्यास करताना 360 डिग्रीनं करा, त्याबद्दल नाही की आता ह्यामध्ये हे चालेल त्यामध्ये तेच येणार असं नाही होणार, परंतु येणाऱ्या काळामध्ये तुम्ही तयारीत राहा. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा आणि TURNING POINTS app download करून चालू घडामोडी जे आहेत 2024च्या त्या सगळ्या मोफत आहेत. असे जास्तीत जास्त 10 रुपयामध्ये फी तुम्हाला टेस्ट स्वरूपात पाहिजे असेल तर ते बघा, कारण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उपयोगी पडेल. बरं ठीक आहे, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.